नमस्कार, मी प्रभा सोनवणे. शब्दकौमुदीच्या कविता काळजात घुसली या उपक्रमांतर्गत मी सादर करते मला आवडणारी VINDA KARANDIKAR यांची कविता. कविवर्य VINDA KARANDIKAR. काळजात घुसणारीच कविता आहे. सर्वस्व तुझला वाहुनी माझ्या घरी मी पाहुणी, सर्वस्व तुझला वाहुनी माझ्या घरी मी पाहुणी, सांगू कसे सारे तुला, सांगू कसे सारे तुला, सांगू कसे रे याहुनी. सर्वस्व तुझला वाहुनी माझ्या घरी मी पाहुणी, सांगू कसे सारे तुला, सांगू कसे रे याहुनी. घरदार येते खावया, घरदार येते खावया, नसते स्मृतींना का दया. घरदार येते खावया, नसते स्मृतींना का दया. अंधार होतो बोलका वेड्या पिशा स्वप्नातुनी, अंधार होतो बोलका वेड्या पिशा स्वप्नातुनी. माझ्या सभोवती घालते, माझ्या सभोवती घालते माझ्या जगाची भिंत मी, माझ्या सभोवती घालते माझ्या जगाची भिंत मी. ठरते परी ती काचरे, ठरते परी ती काचरे, दिसतोस मजला त्यातुनी, दिसतोस मजला त्यातुनी. संसार करते मी मुका, संसार करते मी मुका, दाबून माझा हुंदका. संसार करते मी मुका, दाबून माझा हुंदका. दररोज मी जाते सती, दररोज मी जाते सती, आज्ञा तुझी ती मानुनी. दररोज मी जाते सती, आज्ञा तुझी ती मानुनी. वहिवाटलेली वाटती, वहिवाटलेली वाटती, मी काटते दररोज रे. वहिवाटलेली वाटती, मी काटते दररोज रे. अनप्राक्तनावर रेलते, अनप्राक्तनावर रेलते, छाती तुझी ती मानुनी, छाती तुझी ती मानुनी. सर्वस्व तुझला वाहुनी, सर्वस्व तुझला वाहुनी, माझ्या घरी मी पाहुणी. सांगू कसे सारे तुला, सांगू कसे रे याहुनी, सांगू कसे रे याहुनी. यानंतर माझी वंशमणी वृत्तातली एक कविता सादर करते. कशास आले कुठून आले कोठे, कशास आले कुठून आले कोठे, वादळ दाटे अंतरात या मोठे. कशास आले कुठून आले कोठे, वादळ दाटे अंतरात या मोठे. या जगण्याला अर्थ न उरला आता, या जगण्याला अर्थ न उरला आता, कुणी न वाली कुणी न माझा त्राता, कुणी न वाली कुणी न माझा त्राता. मी एकाकी मूक पाखरू आहे, मी एकाकी मूक पाखरू आहे. झाडाखाली तरी उन्हाळाच आहे, झाडाखाली तरी उन्हाळाच आहे. घाव जिव्हारी पुन्हा पुन्हा हे ताजे, घाव जिव्हारी पुन्हा पुन्हा हे ताजे. कसे सावरू आयुष्याचे ओझे, कसे सावरू आयुष्याचे ओझे. मी मरणाला नित्य मारते हाका, मी मरणाला नित्य मारते हाका. अन जगण्याचा पुन्हा बदलते ठेका, अन जगण्याचा पुन्हा बदलते ठेका. मी शापित की कुणी कलंकित आहे, मी शापित की कुणी कलंकित आहे. गतजन्मीचा स्रोत इथूनच वाहे, गतजन्मीचा स्रोत इथूनच वाहे. असे वाहती अवकाशीचे वारे, असे वाहती अवकाशीचे वारे. अन जगण्याचे अर्थ बदलती सारे, अन जगण्याचे अर्थ बदलती सारे. धन्यवाद.